ओरिजिनल आंबे खाणारं पोरग आणि आईला हाताला चिकट लागलं की शिशी करते आणि पोरग कसं खाते.
आणि
गावठी आहे माझं पोरग पक्का. छी. <laughs> आवडलंय तुला मँगो? हम्म. आज पूलमध्ये मस्ती करायला जेवढे जेवढे पैसे घातले ना तेवढ्यात एक पेटी आली असती.
पेटीमध्ये किती असतात?
इथं बारा, पण जो ओमकार पाठवतो त्याच्यात अठ्ठेचाळीस असतात. Forty eight.
काय म्हणला ओंकार, किती असतात?
विचारा म्हटलं पॅडीला फोन करायला सांगा आणि बोलतो.
काय
मी याला तयार व्हायला सांगितलं म्हणून हा तयार कसा होतोय बघा मस्तपैकी. तर आता माझा फ्रंट कॅमेरा इथं चालला आहे, पण नंतर माझा मोबाईल मी रिपेअर करायला गेले, त्यांच्याकडून फुटला फ्रंट कॅमेरा आणि ते आता ॲक्सेप्टच करत नाही आहेत. तर हा
परी, काय झालं? भूक लागले? य ये ये ये. हातावर चढायला बघतोय. काय बनवते ग?
बुर्जी बनवते.
अंडा भुर्जी. काय झालं अंश?
मॅमचा आवाज बघ.
हम्म, चलो.
काय पाहिजे ना
तिला पाहिजे जेवायला पाहिजे. चल चल.
सध्या आहे?
सध्या मॅडमचा कॅमेरा फुटलेला आहे फ्रंट लाईनचा, त्यामुळे व्हिडिओ येत नाही आहे.
काय पाहिजे परे?
मग तिला आधी घेऊन जातो. तर तुझ्यापेक्षा आता तिचा आवाज वाढतोय आहे ना परी? चल. हम्म. चलो. अबे अंशू, किती वाचलाय खाऊ तिला? किती भरलाय खाऊ? एवढं नाही, थोडं थोडं द्यायचं असतं. आता कधीची मज्जाच आहे. हम्म. किती अंड्याची बनवते?
तीन चार अंड्याची बनवते. रात्रीचे साडे दहा वाजले, स्वयंपाक नाही अजून माझा.
मॅडम काल नाईट शिफ्ट करून आलेत, आज सुट्टी घेतली मॅडमने. विकॉप आहे का आज?
काम सोडलं का सोडलं तेही बोला. का सोडलं? सांभाळायला पोराला कोणी रेडी नाही होतंय.
हळूहळू कवचा खायला घालशील.
एक दिवस माझा वाया गेला ना काम करून.
एक ठेव, एक एक्सपेरिमेंटसाठी राहत असेल तर.
प्रत्येक स्त्रीने स्वावलंबी बनावं. पैशांशिवाय काही किंमत नाही आहे आपल्याला. मग ती माणसं कशी का असणार. त्यामुळं जास्त हार न मानता स्वावलंबी होणं खूप गरजेचं आहे. ज्यावेळेस माझ्या जीवावर आता बसलं त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की आता पुन्हा युट्यूबला आपल्याला करिअर करणं खूप गरजेचं आहे.
ही झालेली आहे माझी भाकरी मस्त. तुम्हाला ज्वारीच्या भाकरी आवडतं का मला नक्की सांगा कॉमेंट करून. मला ज्वारीच्या भाकरी खूप खूप जास्त आवडतात. आणि भरपूर लोकांचं असं म्हणणं आहे की मग डब्याला परवडतात का, किती रुपयाला देते, तर बारा रुपयाला एक भाकरी देते मग. आणि हे बघा, तुम्हाला तर कॅमेऱ्यात दिसते की नाही माहिती नाही, पण कसले तरी काळे डाग पडले त्या शर्टला, तर ते लाईफबॉय साबणाने धुतले की स्वच्छ होतात.
तर ही असं जिरे टाकले, त्यानंतर कांदा टाकला मस्त मस्तपैकी असा. तर माझा फ्रंट कॅमेरा म्हणजे सेल्फी कॅमेरा खराब झाला आहे, म्हणून काही मी दिसत नाही तुम्हाला हल्ली व्हिडिओमध्ये. तर आता कढईमध्ये मी भात बनवणार आहे. पैकी लोकांना माहिती आहे मला जास्त मसालेदार जेवण आवडत नाही किंवा मला मसाले आवडतच नाहीत, त्यामुळं कमी मसाल्यांमध्ये मी या कढईमध्ये तुम्हाला भात बनवून दाखवणार आहे. आता भरपूर लोकं म्हणतात की स्टीलच्या कढईत भा भाज्या लागतात, भात लागतो, तर मी दाखवते तुम्हाला अजिबात लागणार नाही. ही कढई तुम्हाला घ्यायची असेल ना तर मी प्रॉडक्ट टॅग करते, तिथनं घेऊ शकता. स्वस्त आहे, छान आहे. हिला आतमध्ये लोखंड आहे आणि वरून स्टीलचं कोटिंग आहे. तर आता ॲल्युमिनियम आपल्या आरोग्यासाठी चांगलं नसतं, पण आता सगळ्यांनाच परवडतंय असं नाही, त्यामुळं ठीक आहे, स्टील कधीतरी एक वस्तू घेऊन इन्व्हेस्टमेंट करून ठेवायची. मस्त कांदा भाजून घेऊया. त्याच्यात ही पुदिना आणि लसूणची पेस्ट टाकूया. पुदिना आणि लसूणची पेस्ट टाकली. त्यानंतर आता छान परतवून घेऊया पुन्हा एकदा. चहा घे ना ग पहिला. मस्त खूप छान सुगंध येतो बरं का याचा. टोमॅटो पण घालूया. छान असं पुदिना आणि हे टोमॅटो परतवून घ्यायचं. आता हे थोडं गुलाबी मीठ आहे, हे टाकते याच्यामध्ये. गुलाबी मीठ असं ह्याच्यात टाकलं, मस्त मस्त गुलाबी. <laughs> मला काय वाटत नाही फरक असतो यामध्ये सगळ्यामध्ये. तर मीठ यासाठी टाकलं का तर चांगलं नाही का हे मऊ व्हावं टोमॅटो म्हणून. बघा टोमॅटो मऊ व्हावं म्हणून झाकून ठेवूया याला. हा कोलम तांदूळ आहे, हे बघू शकता, मस्त आहे, छान खिला खिला भात होतो. तर आता मस्तपैकी टोमॅटो शिजवून झालेला आहे. आता याच्यात आपण मसाला घालूया, हळद घालूया थोडी. त्यानंतर आज मिरची पावडर घालूया. आज काही कांदा लसूण मसाला घालूया असं वाटाणा झालंय, तर जाऊ दे घालतेच, त्याशिवाय चुकल्या चुकल्यासारखं वाटेल. थोडा कांदा लसूण मसाला, पुन्हा एवढंसं मीठ. आता हे सगळं एकदम भाजून घेऊया. छान असं भाजून घ्यायचं हे.
ह्याच्यात ना थोडासा ना चिकन मसाला घालूया, जास्त नाही, थोडा घालूया बस. उरलेला हा मॅगी मसाला, ह्याच्यात काय उरलंच नाही मला वाटतं, जेवढा उरलाय तेवढा टाकूया. हम्म, एवढाच उरलाय, संपला. उरलेला अर्धा पॅकेट होतं ते घातलंय. तांदूळ घातला. तर तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे ट्रायपॉड पण नाही, सेल्फी कॅमेरा पण चालू नाही, म्हणून मोबाईल खाली ठेवला आणि मग ह्याच्यात तांदूळ घातले. आता छान परतवून घेते असे. नंतर थोडा बिर्याणी मसाला घातला हा, आणि आता याच्यात पाणी घालते. मस्त किती भारी कट आलाय ना, मस्त. तेल पण कमी आहे, त्यानंतर मसाले पण कमी आहेत, तरी पण मस्तपैकी पाणी आटलंय. आता याच्यावर थोडंसं झाकण ठेवते आणि छान शिजवून घेते. भात एकदम खिळ खिला खिला झालाय, म्हणजे एकदम मोकळा मोकळा झालाय एकदम. बघितलं, एकदम छान झालाय. स्टीलच्या कढईत पण होतो भात. आता अंशला भरवायचा आहे, मला पण जेवायचं आहे. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.